नमस्कार. प्रश्न तुमचा, उत्तर दाभोलकरांचे या कार्यक्रमात आपणा सर्वांचं स्वागत. आपल्यासोबत आहेत महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक कार्याध्यक्ष डॉक्टर नरेंद्र दाभोलकर.
नमस्कार.
अनिसाच्या चळवळीबद्दलचा आणखी एक महत्त्वाचा आक्षेप जो सर्व स्तरातून कधी ना कधी घेतला गेलेला आहे, तो म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलन समिती फक्त हिंदू धर्मातील अंधश्रद्धांच्या बद्दलच बोलते, इतर धर्माच्या अंधश्रद्धेचं नाव घेत नाही किंवा क्वचित कधीतरी घेते. मग ते त्यांना घाबरतात की इतर धर्मामध्ये अंधश्रद्धा नाहीत.
खरं म्हटलं तर या प्रश्नाचं उत्तर मी माझ्या अगदी पहिल्या पुस्तकात दिलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये हा प्रश्न मला हल्ली कमी विचारतात, <clears throat> पण तुम्ही आता विचारलेला आहे आणि आता एवी तेवी थोडा वेळ झालेला आहे. अजून एक 2-3 प्रश्न आहेत ना रे, किती आहेत? 2-3 असतील. हां, तर त्याच्यामुळे मी थोडं सविस्तर बोलतो. नंबर 1, अंधश्रद्धा श्रद्धेच्या क्षेत्रातला काळा बाजार असतो. काळा बाजार करणाऱ्यांची कुठली जात आणि धर्म ही विचारायची पद्धती नाही. त्यामुळे अंधश्रद्धा निर्मूलन समितीने सर्व जाती धर्मामधल्या अंधश्रद्धांना विरोध केलेला आहे. याचे भरपूर लेखी पुरावे आमच्या पुस्तकात आणि आमच्या मासिकात उपलब्ध आहेत. नंबर 1. नंबर 2, तरी देखील या देशामध्ये 82% हिंदू आहेत. म्हणजे माझ्याकडे जर 100 अंधश्रद्धांची प्रकरणं आली तर त्यातली 82 प्रकरणं ही हिंदूंचीच असणार. त्यामुळे जास्त काम माझं अंधश्रद्धा निर्मूलनांचं हिंदूंच्यात होणार. नंबर 3, धर्माचं सोडाच, आज जातीमधल्या अंधश्रद्धेबद्दल दुसऱ्याने बोललेलं चालत नाही, मुंजीबद्दल बोललेलं ब्राह्मणांना चालत नाही, विधवा मुलीचं लग्न का करत नाही बोललेलं मराठ्यांना चालत नाही, यात्रेमध्ये पशुहत्या का करता बोललेलं धनगरांना चालत नाही, जातीमध्ये बोललेलं चालत नाही, तर दुसऱ्या धर्मीयांनी बोललेलं तर अजिबात चालत नाही. आणि स्वाभाविकपणे 82% अंधश्रद्धा जशा हिंदूंच्यामध्ये असणार त्याचप्रमाणे माझे 82% कार्यकर्ते देखील हिंदूंच्यामधनंच आलेले असणार. परंतु हे झाली सुरुवातीची कारणं. याच्या पलीकडचं अधिक महत्त्वाचं कारण आहे की मला अंधश्रद्धा निर्मूलनाच्यासाठी 3500 वर्षाची परंपरा आहे. 3500 वर्ष लक्षात घ्या, कुठलाही जगातला दुसरा धर्म निर्माण झालेला नव्हता. चार्वाकाचा कालखंड आहे 3 ते 3500 वर्ष. चार्वाकाने एकदा ब्राह्मणांना जेवायला बोलवलं, उत्तम जेवण केलं, स्वतः खाली बसले, पहिल्या मजल्यावर ब्राह्मणांना बसवलं, खाली मस्तपैकी जेवायला लागले, ब्राह्मणांना वर वाढलंच नाही. ते भयंकर चिडले, ते खाली आले जिन्यावरनं, म्हणले हे काय पद्धत आहे का की तुम्ही आम्हाला जेवायला बोलवलंय, तुम्ही खाली निवांत जेवताय, आम्हाला वर तसंच ठेवलंय. चार्वाक म्हणला माझं काही चुकलं नाही, मला असं वाटलं की इथलं सगळं वाढलेलं तुम्ही जर देवाला स्वर्गात पोचवता तर पहिल्या मजल्यावर तुम्ही नक्कीच घेऊन जाऊ शकणार.
3500 वर्षापूर्वी ही परंपरा जर मला लाभली असेल तर मी त्याचा वापर करायला पाहिजे की नाही? आणि आत्ताची सांगतो सावरकरांची, हे वाक्य सावरकरांचं घेऊन बोललो तर लोकांना बरं वाटतं, दाभोलकर बोलले तर मार खायची वेळ येईल. सावरकर असं म्हणाले की तुम्ही म्हणता की गाईच्या पोटात 33 कोटी देव असतात म्हणून, त्या बिचाऱ्या गाईच्या पोटात त्या देवांची भलतीच दाटीवाटी होत असणार, त्यामुळे जागा न राहिल्यामुळे ते गाईच्या शिंगाच्या टोकापासून ते तिच्या शेपटीच्या गोंड्यापर्यंत जिथं जागा मिळेल तिथं गोचडीसारखे चिकटून बसलेले असणार. अशी देवानी काठोकाठ भरलेली ती गोमाता जाते आणि एका गोभक्त शेतकऱ्याच्या शेतात तोंड घालते उभ्या पिकामध्ये. त्यावेळेला त्या शेतीच्या बांधावर उभा असलेला तो गोभक्त शेतकरी आपल्या हातामधल्या दांडक्याचे 2-4 रट्टे त्या गाईच्या पाठीवर देतो, म्हणजे तिच्या पोटातले 100-150 देव तरी लंबे करतो. मी नाही म्हटलं. आणि पुढे सावरकर असं म्हणतात की एक वेळ या देशामध्ये थोडी गोहत्या झाली तरी चालेल, पण बुद्धिहत्या कधीही होता कामा नये. आता पुढचा मुद्दा, मी काय काम करतो? एका वाक्यात महाराष्ट्रातल्या समाजसुधारकांचा विचाराचा वारसा पुढे नेण्याचं मी काम करतो. माझी आणि माझ्या चळवळीची एवढी अजिबात क्षमता नाही की तो सगळा वारसा आम्ही पुढे नेऊ, पण लक्षात घ्या की महाराष्ट्रामध्ये मगाशी सांगितलेली दिग्गज परंपरा आहे समाजसुधारकांची. लोकहितवादी झाले, महात्मा फुले झाले, सावित्रीबाई झाल्या, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे झाले, विठ्ठलरामजी शिंदे झाले, गोपाळ गणेश आगरकर झाले, शाहू महाराज झाले, तुकडोजी महाराज झाले, गाडगे बाबा झाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झाले, सावरकर झाले, प्रबोधनकार ठाकरे झाले. ही एवढी मोठी परंपरा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पर्यंतची प्रचंड वाङ्मय उपलब्ध आहे. एका तरी समाज सुधारकांनी मुसलमानांच्या अंधश्रद्धेबद्दल किंवा अन्य धर्मियांच्या अंधश्रद्धेबद्दल एक वाक्य लिहिल्याचं मला काढून दाखवा. का एवढ्या प्रचंड वाङ्मयामध्ये या लोकांनी मुसलमानांच्या अंधश्रद्धेबद्दल, जो प्रामुख्याने या प्रश्नाचा रोख आहे, एकही शब्द का लिहिला नाही? दोन कारण आहेत. एक कारण असं की ते घाबरले, आणि त्यावेळी तर देशात 30% मुसलमान होते, लक्षात घ्या, देशाची फाळणी झालेली नव्हती, ते घाबरले. आपण तर म्हणतो की अहो हे कसे घाबरतील, हे इतकी निर्भीड माणसं होती. मग दुसरं म्हणजे त्यांना कळलंच नाही की मुसलमानांची अंधश्रद्धा दूर केली नाही तर काय धोका आहे, म्हणजे त्यांची प्रतिभा कमी पडली. आता ही माणसं तर महामानव होती, यांच्या प्रतिभेला आपण सलाम करतो. मग त्यांनी असं का केलं? त्यांनी असं का केलं याचं साधं कारण असं की त्यांनी असा विचार केला की समजा एक भला मोठा वाडा आहे, त्या 10 दालनं आहेत, आणि एकेका दालनात आपण असं म्हणू की 10-10 कोटी लोक आहेत आजच्या हिशोबाने, म्हणजे 7 दालनं त्यावेळी झाली हिंदूंची आणि 3 दालनं झाली बाकीच्यांची. सगळ्या दालनामध्ये काळा मिट्ट अंधार आहे. त्यांनी असा विचार केला की चला 7 दालनामध्ये आपण प्रकाश लावूया, त्याच्यामुळे 7 दालनातल्या लोकांना प्रकाश मिळेलच मिळेल, त्या प्रकाशाची काही तिरीप बाहेर जाईल की नाही, समोरच्या लोकांना प्रकाश म्हणजे काही कळेल की नाही, त्यांनाही असं वाटेल की नाही की आपल्याकडेही प्रकाश लावावा. त्याच्याऐवजी प्रश्न विचारणारी मंडळी काय म्हणतायत की आमच्याकडे अंधार आहे, त्यांच्याकडे अजिबात प्रकाश लावायचा नाही, म्हणजे तुमच्या अंधारात हितसंबंध गुंतलेले आहेत. लोक अंधारातच राहावीत, आम्हीही अंधारात राहतो आणि तुम्हीही अंधारात राहावा, ही मानसिकता समाजाला पुढे नेणारी नाही, मतलबी आहे. आणि मग एवढं सगळं सांगून झाल्यानंतर मला परवा एकानेच असं विचारलं की पण तुम्ही हिंदू धर्माचं अंधश्रद्धा निर्मूलन फक्त का करता? मग मी त्याला असं म्हटलं, याचं कारण जर माझं घर जळत असेल आणि त्याचवेळी समोरच्याचंही घर जळत असेल तर पहिल्यांदा सामान्यपणे कुठलाही माणूस स्वतःचं घर वाचवतो. तो म्हणला म्हणजे काय? मी म्हणजे काय म्हटलं उघड आहे. पण तो म्हणला की तुम्ही हिंदू कसे? मी म्हटलं तुम्ही आहात तसे. तुम्ही हिंदू झाला याच्यामध्ये तुमच्या आईबापांच्या पोटी तुम्ही जन्माला आला याच्या पलीकडे काय तुमचं कर्तृत्व आहे काय? तुम्ही हिंदू जन्माला आला आणि झाला आणि तुम्ही जन्मभर धर्म बदलला नाही. मी पण हिंदू आईबापाच्याच पोटी जन्माला आलो आणि मी पण धर्म बदलला नाही, मग माझं हिंदूच आहे की नाही धर्म? मग मी माझं घर जळतंय म्हणून बोललो तर काय तुम्हाला बिघडलं? तुम्हाला बिघडलं याच्यासाठी की तुम्हाला एका बाजूला लोकांना शहाण्या करणाऱ्या चळवळीच्या बद्दल लोकांच्या मनामध्ये भेद निर्माण करण्याची इच्छा आहे आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही लोकांना असं सांगताय ते बघा ते अंधश्रद्धा निर्मूलन समिती अंधश्रद्धा निर्मूलन करणार, फक्त हिंदूंचं करणार, मग हिंदूंच्या अंधश्रद्धा जाणार, मग अंधश्रद्धा गेलेले हिंदू नेभड बनणार, ते मुसलमानांचा अंधश्रद्धा निर्मूलन करणार नाहीत, मग अंधश्रद्धा राहिलेले मुसलमान कडवे बनणार, मग या देशामध्ये एकदा हिंदू आणि मुसलमानांची गाठ पडणार, मग हिंदूंचं कसं होणार? अरे तुम्ही जगाचा इतिहास काय बघाल का नाही? माणसं कशाच्या आधारे पुढे गेली? अंधश्रद्धा जोपासून पुढे गेली काय? थेट सावरकरांचा दाखला काढायचा तरी सावरकर असं म्हणाले की धर्मभेदाची आणि धर्मांधतेची दांगी मोडेल असे एकच एक बळ आहे आणि ते म्हणजे विज्ञान बळ. हे एवढं सगळं जर तुम्ही नीट समजून घेतलं तर तुम्हाला समजेल की हा आरोप एकाच वेळेला हास्यास्पद आहे, एकाच वेळेला हेत्वारोप आहे आणि एकाच वेळेला पोटामध्ये अनिसच्या कामामुळे उठलेल्या भीतीच्या गोळ्यामधनं आलेला आहे.
अलीकडच्या काळात एक फार पॉप्युलर विधान ऐकायला येतं आणि ते विधान करणाऱ्यामध्ये तुम्ही आत्ता ज्या सावरकरांचा उल्लेख केला आहे त्या सावरकरांचे अनुयायीही मोठ्या प्रमाणात आहेत आणि ज्या लोकांनी अंधश्रद्धेची जोपासना केलेली नाही व्यक्तिगत जीवनात असेही लोक आहेत. आणि त्यांचं विधान हे आहे की जिथे अध्यात्म, जिथे विज्ञान संपतं किंवा विज्ञानाचा प्रांत जिथे संपतो तिथून पुढे अध्यात्माचा प्रांत सुरू होतो. तर याबद्दल थोडं.
आता काय आहे की पहिल्यांदा अध्यात्माची व्याख्या केली नाही, त्यात मी जात नाही. अध्यात्म या शब्दाचा अर्थ आहे आधी आत्मन इति अध्यात्मा. आधी आत्म्याचा विचार करणं म्हणजे अध्यात्माचा विचार. आत्मा नसतोच, त्यामुळे खरं म्हटलं तर अध्यात्म नावाच्या गोष्टीची मी चर्चा करण्याची गरज नाही. परंतु प्रश्न विचारता ते खरं आहे, उत्तर द्यावं लागतं कार्यकर्त्यांना म्हणून सांगतो. हे वाक्य कसं आहे, जेथे विज्ञान संपते तिथे अध्यात्म सुरू होते. मी जर असं म्हटलं की जिथं पुण्याची बॉर्डर संपते तिथं मुंबईची बॉर्डर सुरू होते, तर उलटं वाक्य असंही म्हणता येतं की जिथं मुंबईची बॉर्डर संपते तिथं पुण्याचं सुरू होते. याचाच अर्थ असा की जिथं विज्ञान संपतं तिथं अध्यात्म सुरू होतं, बरोबर आहे. विज्ञानाचा प्रवास होता मगाशी बघितला त्याप्रमाणे कोपर्निकसपासून म्हणजे 600 वर्षापूर्वीपर्यंत. 600 वर्षापूर्वी विज्ञान नव्हतं, त्याच्या आधी फक्त अध्यात्मच होतं. आणि 5-10 हजार वर्ष असलेल्या त्या अध्यात्माने माणसाच्या आरोग्याचा प्रश्न मिटवला नाही, माणसाच्या भुकेचा प्रश्न विचारला नाही, माणसाला एकमेकाला भेटायचा प्रश्न मिटवला नाही. त्या अध्यात्माला 4-4.5 हजार वर्ष काहीच करता आलं नाही. म्हणून मग विज्ञान आलं आणि त्यांनी 400-450 वर्ष ते सगळं केलं. म्हणजे खरं म्हटलं तर बरोबरच आहे की जिथं अध्यात्म संपलं तिथं विज्ञान सुरू झालं. ह्याला तुम्ही उलट्या बाजूनं आपलं म्हणायचं तर असं म्हणा, नंबर 1. आता नंबर 2 एवढंच असं की मला हे कळतं, पण ते उत्तर देण्याएवढा माझ्याकडे वेळ नाही, पण अगदी सूत्ररूपाने एका मिनिटामध्ये सांगतो. मांडणी अशी असते की बुद्धीचा व्यायाम म्हणजे विज्ञान हा बुद्धीचा व्यायाम आहे आणि अध्यात्म हा नैतिकतेचा व्यायाम आहे. त्यामुळे माणसाला नीतिमान करणारी धारणा म्हणून अध्यात्माबद्दल तुमचं काय मत आहे? असं जर असेल तर मला काही म्हणायचं नाही, पण असं नसतं ही माझी अडचण आहे. दोन बाबा होते, एक सत्यसाई बाबा, एक गाडगे बाबा. एकाचं उत्पन्न होतं 40,000 कोटी रुपये आणि गाडगे बाबांनी कोट्यावधी रुपये जमवले. अंगठे बहादर होता, पैन पैचा हिशोब चोख ठेवला आणि आयुष्यभर कोट्यावधी रुपये जमवून शेवटपर्यंत स्वतःची इस्टेट होती, डोक्यावरचा भीक मागायचा खापराचा तुकडा, हातामधला दांडा आणि अंगावरच्या चिंध्या. जास्त आध्यात्मिक कोण होतं? सत्यसाई बाबा होते का गाडगे बाबा होते? म्हणजे लौकिक सुखाच्या पलीकडे जीवनाचं एक श्रेयस आहे.
आणि लौकिक सुखाच्या पेक्षा ते अनंतपटीचं मोलाचं आहे असं ज्याला जाणवतं, आणि नुसतं जाणवत नाही, जे आचरणात येतं ते अध्यात्म हे लक्षात ठेवा. त्याप्रमाणे जी माणसं संयमी असतात, संतोषी असतात, सदाचारी असतात, साधी असतात, अपरिग्रही असतात, करुणेने मानव सन्मुख कृती करतात आणि ज्यांच्या जीवनात शुचिता आणि चावित्र्य असतं त्याला जर अध्यात्म म्हणायचं असेल तर त्या अध्यात्माशी माझा विरोध नाही. परंतु ज्या अध्यात्माची भलावण केले जाते ते या स्वरूपाचं अध्यात्म नाही आणि त्या अध्यात्माने माणसाचे कुठलेच प्रश्न सुटले नाहीत, हे आजचं वास्तव आहे. त्यामुळे म्हणूनच वैज्ञानिक दृष्टिकोन आणि विज्ञानाला आपण असं म्हणून जन्म घ्यावा लागला.
आत्तापर्यंत 24 प्रश्न विचारले आणि त्याची उत्तरं तुम्ही दिलीत. पहिला प्रश्न वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे काय आणि त्याचा आग्रह कशासाठी असा होता. आणि आत्ता मी जो 24वा प्रश्न विचारला तो अध्यात्म आणि विज्ञान याच्याबद्दलचा. आता शेवटचा प्रश्न जो विचारायचा आहे हा प्रश्न फार छोट्या वर्गातून कुजबुज या स्वरूपात थोडासा पुढे येतोय. ते अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे आणि तुमचे समर्थक आहेत, तुमच्या कार्यात त्यांची मदतही असते, पण त्यांना असं कुठंतरी वाटतं की अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीचा भाग जरा जास्त नकारात्मक आहे की काय असं त्यांना वाटतं. तुम्हाला काय वाटतं?
दोन गोष्टी आहेत. एक तर पहिली गोष्ट अशी उघड आहे की अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीचा भाग हा अजिबात नकारात्मक नाही, तो पूर्णपणे सकारात्मक आहे. उदाहरण देऊन सांगायचं झालं तर माझ्या घरासमोर एक प्रचंड कचऱ्याचा ढीग आहे, त्याच्यामध्ये घुशी आणि उंदरं आहेत, त्याच्यामुळे डास होतात, त्याच्यामुळे सगळीकडे केर कचरा होतो. एक जण येतो आणि तो संपूर्ण कचऱ्याचा ढीग हलवतो, जागा स्वच्छ करतो. दुसरा येतो आणि त्या स्वच्छ झालेल्या जागेवर चार फुलझाडं लावतो. महत्त्वाचं काम कोणी केलं, पहिल्याने का दुसऱ्याने? पहिल्याने केलं ना, की त्यांनी तो सगळा कचऱ्याचा ढीग हलवला. त्यामुळे अंधश्रद्धा निर्मूलन जे काम करतेय ती एका बाजूला जर तुम्ही विचार केला तर निश्चितपणे होकारात्मक काम करते. आणि दुसरा भाग लक्षात घ्या, अंधश्रद्धा या शब्दामुळे हे सगळं सुरू होतं बरं का. मी जर विज्ञान प्रसारक मंडळ काढलं असतं संघटनेचं नाव तर कोणी काय बोललं नसतं. मी अंधश्रद्धा निर्मूलन म्हणतो, त्यात श्रद्धा हा शब्द आहे. मी श्रद्धा हा शब्द उच्चारला की लोकांच्या मनामध्ये धर्मश्रद्धा हा शब्द येतो, कारण त्यांची श्रद्धा ही धर्माशी जोडलेली असते. मी म्हणतो अंधश्रद्धा, ते म्हणतात अरे अंधश्रद्धेच्या नावाने माझ्या धर्मश्रद्धेबद्दल बोलणार बरं का, सावधान.
पण मला तर तेच करायचं आहे ना, मला धर्माची चिकित्सा करायची आहे, कारण मला घटनेने ती सांगितलेली आहे आणि मानवजातीचा इतिहास सांगतो की मानवी प्रगतीचा इतिहास हा धर्मश्रद्धेच्या चिकित्सेचा इतिहास आहे. त्यामुळे एका बाजूला जर मला धर्मश्रद्धेची चिकित्सा करायची आहे आणि दुसऱ्या बाजूला जर अंधश्रद्धेचं शोषण आहे तर मी निश्चितपणे हेच करणार की मी पॉझिटिव्ह चळवळ चालवणार. त्यातला एक प्रश्न मला फक्त त्याच्याकडे नाही, त्यांनी आता खाली ठेवलं आहे, पण जो अनेक ठिकाणी विचारतात तो असा असतो, कारण तो सगळ्यात शेवटी संबंधित आहे तुमच्याशी. तो साधा प्रश्न असा असतो, दाभोलकर हे तुमचं बरं आहे हो, ते तुम्हाला जमलं, पण हे आमच्यासारख्यांना जमणार नाही. तेव्हा आता गंमत अशी आहे, म्हणजे हा प्रश्न मला नेहमी IBNचा दरवेळी IBNवर माझा टॉक टाईम असला की हा प्रश्न येतोच की दाभोलकर अडचण काय आहे बघा की मी तुमच्या मताचा आहे <clears throat> पण घरामध्ये कुणालाच माझं पटत नाही, मग घरामध्ये आपण समजून सांगू शकत नाही तर उगीच जगाला सांगण्यात काय अर्थ आहे. <clears throat> लक्षात घ्या, अर्थ आहे. एवढं इथनं घेऊन गेलात तरी चालेल. तुमचे वडील, तुमची आई, तुमची बायको, तुमचा भाऊ यांना सुधारण्याच्या भानगडीत पडू नका. तुम्ही स्वतःला बदलू शकता की नाही? तुम्ही काय करू शकता? बदलाचे 6 टप्पे आहेत. पहिला विचार, दुसरा उच्चार, तिसरा प्रसार, चौथं संघटन, पाचवा आचार आणि सहावा संघर्ष. मला माहीत आहे की तुम्ही आचार आणि संघर्ष करू शकत नाही. तुम्ही आचार आणि संघर्ष करूच नका. तुम्ही योग्य विचार कराल की नाही, योग्य केलेला विचार बोलाल की नाही, त्याचा प्रचार कराल की नाही, आणि जमलं तर संघटनेत याल की नाही. म्हणजे तुम्हाला जर असं वाटलं की होय या देशामध्ये जात निरपेक्ष आणि धर्मनिरपेक्ष चांगला समाज अस्तित्वात यायला आंतरजातीय लग्न व्हायला पाहिजेत. तुमच्या घरातल्यांची लग्न आंतरजातीय करा सांगत नाही, पण आंतरजातीय लग्न व्हायला पाहिजे ते बोलाल तर का नाही? नुसतं विचार योग्य पटला तर बोला, जमलं तर प्रचार करा, त्याच्या पुढे जमलं तर या आमच्या संघटनेत आपण सगळं मिळून काम करू. हा जर प्रश्न विचारला की तुझं लग्न आणि तुझ्या भावाचं लग्न आणि तुझ्या बहिणीचं लग्न आंतरजातीय तू केलं नाहीस तर तुला या चळवळीत येण्याचा काय अधिकार? कृपा करून असं मानू नका, कारण सगळ्या परिवर्तनाची सुरुवात ही विचार बदलापासून होते. विचाराला ज्यावेळी मूल्याचा आशय म्हणतो त्यावेळी आपण त्याला विवेक म्हणतो. अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीचं दुसरं नाव ही समाजाचा विवेक वर्धिष्णू करणारी चळवळ अशी आहे. या सगळ्या प्रश्नोत्तराच्या रूपाने हे तुमच्यापर्यंत पोहोचलेलं असेल अशी आशा बाळगतो. धन्यवाद.